महात्मा गांधी महाविद्यालयात वाचन प्रेरणा दिवस उत्साहात साजरा. ग्रंथ प्रदर्शन व व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन. साऊथ कोरिया आणि आयलँड येथील डॉक्टर नागेश इप्पर व मंगेश इप्पर यांची प्रमुख उपस्थिती. येथील विचार विकास मंडळ संचलित महात्मा गांधी महाविद्यालयातील ग्रंथालय विभागाच्या वतीने भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती अर्थात वाचन प्रेरणा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रथम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही पी पवार यांनी doctor A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन केले. त्यानंतर भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर ए के एन शिवलकर यांनी doctor A P J Abdul Kalam यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले व त्यांचा बालपणापासून ते मृत्यूपर्यंतचा संपूर्ण इतिहास उलगडून दाखवला. तसेच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी डॉक्टर नागेश इप्पर साऊथ कोरिया व त्यांचे छोटे बंधू मंगेश इप्पर आयलँड या दोघांनीही भावंडांनी कार्यक्रमास उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याच महाविद्यालयाचे आपण विद्यार्थी असून ग्रामीण भागात राहून जिद्दीने अभ्यास व कष्ट करून आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तरी विद्यार्थ्यांनी फक्त डॉक्टर किंवा इंजिनियर न होता संशोधनांमध्ये लक्ष घालावे, स्वतःची आवड लक्षात घेऊन मेहनत करावी असं सांगितलं. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही पी पवार हे होते. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांनी अब्दुल कलाम यांचे साहित्य वाचावे आणि त्यांचे अनमोल विचार आपल्या आचरणात आणावे असे सांगून अब्दुल कलाम यांच्या अग्निपंख या पुस्तकावर त्यांनी प्रकाश टाकला. सूत्रसंचालन डॉक्टर बोडके वैभव यांनी केले तर वै प्रास्ताविक ग्रंथपाल डॉक्टर शोभा सुळसुळे यांनी केले व आभार डॉक्टर शीला मोरे यांनी मानले. या कार्यक्रमास बहुसंख्य विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.